नमस्कार. आज अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे खंडोबा यांचा चंपाषष्ठी उस उत्सव आहे. या निमित्ताने मी आज नैवेद्य बनवलेला आहे, त्याचबरोबर पूजा देखील केलेली आहे. तर आज आजचं हे मी तुमच्यासोबत शेअर करते माझी पूजा. तर कशी आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी पण दोन वर्षापासूनच करते, त्यामुळे काय चुकलं असेल तर ते पण मला सांगा. तर सर्वात पहिलं पुरणपोळीचा नैवेद्य बनवण्यासाठी मी इथे डाळ घेतलेली आहे पुरण बनवण्यासाठी. त्यात पाणी ॲड करून कुकरचं झाकण लावून मी त्याला गॅसवरती डाळ शिजवण्यासाठी ठेवलेली आहे. तर मी इथे डाळीचं कुकर लावलेलं आहे आणि जोपर्यंत आपली डाळ शिजते कुकरमध्ये तोपर्यंत मी रांगोळी काढायला घेतली. मग तर या ठिकाणी मी रांगोळीचे डबे घेते. आता दारात माझं पाणी टाकून सकाळीच झालं होतं, तर आता मी कुकर जोपर्यंत होते तोपर्यंत रांगोळी काढते. तर अशा पद्धतीने मी एकदम सिंपल पटकन होणारी रांगोळी काढली आणि स्वतःसाठी मी चहा बनवला. तर इथं मी माझ्यासाठी चहा बनवलेला आहे, तुम्ही पण या माझ्यासोबत चहा घ्यायला. जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत मी चहा पिते. माझा पण उपवास असतो पाच दिवसाचा, तो आज सुटणार माझा पण उपवास, म्हणून मी सकाळी सकाळी चहा बनवला आणि असं लसूण सोलत सोलत मी चहा घेतला. तर आता आपली पुरणाची डाळ शिजलेली आहे, तर भरीत बनवायचं आहे. भरीत रोडगा बनवण्यासाठी तर इथे मी नैवेद्यापुरतंच भरीत बनवायचं आहे, यासाठी मी दोन वांगे घेतलेले आहेत. दोन वांग्याचं भरीत बस होतं नैवेद्याला. तर अशा पद्धतीने मी याला अर्धा अर्ध काप कट केलेला आहे. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. मी कसं भरीत बनवते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. एकदम सिंपल, साधी आणि पटकन होणारी प्रोसेस आहे ही. यामध्ये आपण कट केलेले वांगे टाकायचेत आणि मीडियम फ्लेमवर या वांग्यांना असंच पॅनमध्ये फ्राय होऊ द्यायचे. तर जोपर्यंत वांगे आपले फ्राय होत आहेत तोपर्यंत कांदापात आणि लसूणपात आपल्याला भरीतमध्ये टाकण्यासाठी कट करून घ्यायचे आहे. तर मी इथे हे कट करून घेते. तर बघा, अशा पद्धतीने मी कांदापात आणि लसूणपात कट करून घेतले. तोपर्यंत आपले वांगे पण चांगले फ्राय झालेले आहेत. तर असं चेक करते मी वांगे फ्राय झालेत का नाही, शिजलेत का नाही ते. आणि थोडं थोडं दाबून यांना मग अर्धे हे आता शिजलेले आहेत, मग पूर्ण शिजण्यासाठी याला मी जरासं असं झाकून ठेवलेलं आहे. झाकून ठेवल्यावर वांगे सॉफ्ट चांगले शिजून येतात. मग याला स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं.
मी असं स्मॅशरने स्मॅश करून घेते. खूप जास्त पण स्मॅश नाही करायचं, तसं पण जास्त स्मॅश केलेलं भरीत मला आवडत नाही, म्हणून मी असं हलकं हलकं स्मॅश करून साईडला काढून ठेवलं. दुसऱ्या साईडला मी भात लावलेला आहे गॅसवरती. आता मी भरीत बनवत आहे. तर त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलं थोडंसं, त्यामध्ये जिरं टाकलं आणि कांदापात आणि लसूणपात जी कापून घेतलेली होती ती असं थोडीशी फ्राय करून घेतली त्याच्यामध्ये. याच्यातच आपल्याला लाल तिखट जरासं, थोडंसं मीठ आणि एकदम थोडीशी हळद पावडर टाकून असं मसाले परतून घ्यायचेत. आणि त्यात आपलं जो शिजवलेलं वांगं आहे ते ॲड करायचे, मिक्स करायचे. याच्यामध्ये थोडंसं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचे एक चमचाभर, आणखीन याला मिक्स करून घ्यायचे. तर आपलं हे भरीत तयार आहे. तर मी अशा पद्धतीनेच करते आणि खूप छान झालं होतं हे भरीत. तर इथे आपली पुरणाची डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर कुकर थंड झाल्यावर मी कुकरचं झाकण काढून चेक केलं तर डाळ एकदम चांगल्या पद्धतीने शिजलेली होती. तर या डाळीमध्ये आता आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी पाणी टाकायचे. तर पूर्ण पुरण शिजवताना जे पाणी शिल्लक असतं त्यामधूनच कटाची आमटी बनवली जाते. यासाठी मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं, दोन ग्लास, मिक्स करून घेते आणि हे पाणी मी साईडला काढून घेते. आणि यामध्ये गूळ घालून मी आता पुरण शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पुरण गूळ आणि पुरण शिजतंय तोपर्यंत आपण कटाची आमटी बनवूयात. तर कटाच्या आमटीसाठी मी एका पातेल्यात तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकलेलं मी. तर जिरं मोहरी चांगलं तडतडू द्यायचं आणि त्याच्यामध्ये लसूण आणि खोबरं एकत्र वाटलेलं ते घातलं, सोबतच कढीपत्ता पण घातला आणि या तीन चार वस्तूला आपल्याला एकदम चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. तर इथे आता फ्राय झालेला आहे. यामध्ये आपला काळा मसाला मी दोन तीन चम्मच टाकून घेतलेला आहे. काळा मसाला पण यासोबतच हलकासा फ्राय करायचा, सोबतच कोथिंबीर घातलेली आहे. आणि याच्यात जे आपण डाळीमधलं पाणी काढून ठेवलेलं होतं ते असं घालून घ्यायचं, मिक्स करायचं. यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आणि याला मीडियम फ्लेमवरती उकळी येईपर्यंत उकळायला ठेवायचं. तर आता उकळी आलेली आहे. तर आपली कटाची आमटी अशा प्रकारे तयार आहे. तर आता आपण पुढचा नैवेद्य बनवायला घेऊयात. तर मी इथे रोडगा बनवते. रोडगा म्हणजे बाजरीची छोटी छोटी भाकरी असते. तर त्यासाठी मी इथं बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये जरासं मीठ टाकून असं मी मळून घेते बाजरीच्या पिठाला. एका भाकरीचं पीठ घेतलं आहे मी, कारण जे नैवेद्य असतात ते छोटे छोटेच बनवायचे असतात, त्यासाठी एका भाकरीचं पीठ बस होतं. तोपर्यंत मी अगोदर पुरण ते सगळं वाटून घेतलेलं होतं, बाजूला दिसतंयच. मग या भाकरीचे मी समसमान पाच गोळे करून घेतले या पिठाचे आणि इथे आता रोडगा बनवायचा आहे. तर कोरडं पीठ घेऊन थोडंसं अशा पद्धतीने याच्या एकदम छोटे छोटे अशा आपल्याला भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. त्या मी तव्यावर भाजायला टाकल्या. पीठ अगोदरच मळलेलं आहे, त्यामुळे असं मी एकदमच मग आता छोट्या छोट्या भाकरी या थापटून घेतल्या. तर एका वेळेला तव्यावरती तीन बसल्या, तर तीन ठेवून मी या अशा भाजून घेते आणि राहिलेल्या पण मी सेम पद्धतीने करून घेते. मग बघा पाणी लावलं या तिन्ही पण छोट्या भाकरींना, पाणी लावून याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी पण चांगल्या पद्धतीने भाजू द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आता हा माझा बाजरीचा जो नैवेद्य आहे तो तयार होतो. तर बघा किती छान या भाकरी फुगलेल्या आहेत तिन्ही पण. मग राहिलेल्या दोन आहेत त्या पण मी असंच करून घेते. तर पाच नैवेद्य या बाजरीच्या भाकरीचे आणि पाच नैवेद्य मी पुरणपोळीचे बनवलेले. तर बाजरीचे माझे नैवेद्य बनवून झालेले आहेत, आता मी पुरणपोळीचे बनवत आहे. तर अशा पद्धतीनं मी हे पुरणपोळीचे नैवेद्य पण बनवून घेतले. त्यासोबतच बाकीच्या ज्या राहिलेल्या माझ्या पोळ्या होत्या बनवायच्या त्या पण मी इथे बनवून घेतल्या, कारण देव देवाचा नैवेद्य झाल्यानंतर आपण पण जेवतो, आमच्या जेवणाचा स्वयंपाक पण बनवायचा होता, त्यासाठी मी सोबतच मग बाकीच्या राहिलेल्या पोळ्या पण बनवून घेतल्या होत्या. तर अशा पद्धतीने माझ्या पोळ्या पण बनवून झाल्या.
आता तळण तळायची नंबर होता आता तळणाचा. पापड, कुरवडी, आम्ही कुरवडी बोलतो, कोण कोण याला कुरडई पण बोलतात, तर आमच्या साईडला आम्ही कुरवडी बोलतो मराठवाड्यामध्ये. तर पापड, कुरवडी, भजी त्यासोबतच हे मी इथे तळून घेतलं. बाकीचा नैवेद्य तर अगोदरच झाला होता. भात, आमटी, पोळी हे तर माझं अगोदरच बनवून झालेलं. मग फक्त हे माझं तळण तळायचं राहिलं होतं. हे तळून घेऊन मी संपूर्ण नैवेद्य पण भरून घेतला. मग तर बघा अशा प्रकारे माझा भरीत रोडग्याचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य, हे तळी भंडाऱ्याचं ताट आहे माझं आणि हे आपले फुलाचं पूजेचं ताट आहे. तर ही माझी कालची पूजा होती, नागदिवे ठेवलेले होते, नागदिव्यांची पूजा केलेली. तर हा मी घट बसवलेला होता, पाच दिवसाचा असतो तो, अखंड दिवा लावलेला होता. हे मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेलं आहे, घट कसा बसवला मी ते. तर ही मी सर्व उत्तर पूजा जी आहे ते आता करून घेते, सर्व निर्माल्य ते काढून घेते. मी पण दोन वर्षापासूनच घट बसवते, तर मला यात काही चुकलं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. मग मी दुसरा पिवळा कपडा अंथरला त्याच्यावरती, त्याच्यावरती सर्व देव जे आहेत ते चांगले धुवून ठेवलेले आहेत. सोबतच मी पानसुपारीचा विडा पण ठेवलेला आहे. देव धुवून घेऊन हळदी, कुंकू, अक्षदा, बेल, फूल, हार हे सर्व वाहून मी देवांची पूजा करून घेते. तर असं मी भंडारा लावते अगोदर देवाला, नंतर कुंकू लावते मग, आणि अशा पद्धतीनं मी सर्व पूजा करून घेतलेली आहे. इथे दिवा लावलेला आहे, त्याचबरोबर छोटीशी रांगोळी काढली आहे देवाच्या समोर. तर तळी भरायची असते ते घरातील पुरुष मंडळी, मोठे व्यक्ती आपले भरतात, म्हणून इथे माझे सासरे आता पूजा करायला बसलेले आहेत. तर त्यांनी नैवेद्य दाखवला देवाला. तर दोन्ही नैवेद्य इथे देवाला अर्पण करून झालेले आहेत. मग आता आम्ही तळी भरतोय.
पूजेला ठेवलेला खोबरं आणि भंडारा होता तो ते आहे. सोबतच खंडोबाची छोटी मूर्ती आहे माझ्याकडे, ती आहे. माझ्याकडे टाक नाही आहे म्हणून मी छोटी मूर्ती आहे खंडोबाची तीच तळी भंडाऱ्याच्या ताटामध्ये ठेवते. मग आता आम्ही हे येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत पाच वेळेला हे आम्ही ताट असं उचलतो. यात असं बोलतात खाली कपडा अंथरायचा असतो, ते मला माहीत नव्हतं, नंतर माहिती झालं. नेक्स्ट टाईम ज्या वेळेला मी ही पूजा करीन पुढच्या वर्षी त्यावेळेला मी जरूर कपडा अंथरेन खाली. तर इथं आम्ही पाच वेळेला येळकोट येळकोट म्हणून हे ताट उचललं, सोबतच आरती पण केली देवाची. खूप प्रसन्न वाटतं या पाच दिवसामध्ये. पूजा असते, देव आरती करतो आपण दोन टाईम. खूप छान वाटत होतं या चार पाच दिवसात. आज ही चंपाषष्ठीची पूजा होती.
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.
आता आमची आरती करून झालेली आहे. आरती करून झाल्याच्या नंतर आम्ही ते जे ताटामध्ये खोबरं होतं ठेवलेलं, ते खोबरे आणि भंडारा जो आहे तो देवावरती उधळला. शेवटी असं उधळतातच, असं बोलतात की ज्या दिशेला आहे तुमचं कुलदैवत त्या दिशेला उधळा. पण इथं घरातच माझ्या खंडोबाचा मोठा फोटो आहे, त्यामुळे आम्ही फोटोवरच उधळतो कधी पण. अशा पद्धतीने माझी आजची चंपाषष्ठीची पूजा जी आहे ती संपन्न झालेली आहे. उपवास करते मी पाच दिवस देवाचा आणि नंतर चंपाषष्ठीच्या दिवशी सोडते मग. तर यामध्ये काय चूक झाली असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.